बघा, सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या तर सचिनच्या एकूण धावा किती असा प्रश्न. मित्रांनो, फक्त सचिन, धोनी आणि सेहवाग ह्यांच्या ज्या धावा आहेत, जिथं काही वर्णन स्वरूप जसं की बघा, सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या तर सचिनच्या एकूण धावा किती सर? सचिन, धोनी आणि सेहवाग यांच्या मित्रांनो धावा आपल्याला समीकरण स्वरूप मांडता याव्यात. सचिनच्या धावा इथं लिहितो मी, सचिनच्या धावा, त्यानंतर धोनीच्या धावा, ओके, नंतर सेहवागच्या धावा. बघा लेकरांनो, गणित परत एकदा लक्ष देऊन ऐका. सचिन, सेहवाग, धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या तर सचिनच्या एकूण धावा किती? सचिनच्या एकूण धावा किती असा प्रश्न, म्हणून सचिनच्या एकूण धावा एक्स समजू. आता धोनीच्या धावांचं वर्णन काय, तर धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या, अर्थात धोनीच्या धावाचं समीकरण एक्स वजा नऊ. आता राहिला सेहवाग. सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या, म्हणून इथं महत्त्वपूर्ण असं की धोनीच्या धावाचं समीकरण प्रथम लिहून इथं अधिक बारा करा, कारण तर सेहवागच्या धावा धोनीच्या धावापेक्षा बाराने जास्त. अशा पद्धतीची मांडणी जमली म्हणजे गणित करणं सुलभ. आता ही त्यांच्या धावाची समीकरणं, इथे यक्स, यक्स वजा नऊ या समीकरणाला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. इथं वजा नऊ अधिक बारा आहे, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. हे सर्वश्रुत आहे, तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. बारातून नऊ गेले सर, इथं प्रथमतः एक्स लिहू, बारातून नऊ गेले तीन राहिले, उत्तरासमोर अधिक चिन्ह का, तर बाराच्या समोर अर्थात मोठ्या संख्येच्या समोर चिन्ह अधिक आहे, ते चिन्ह उत्तरासमोर द्यायचं. उत्तर कोणतं, उत्तर कोणतं तर तीन. ओके, म्हणजे हे सेहवागच्या धावाचं समीकरण नवीन यक्स अधिक तीन इथं फुली करतो वाटल्यास, हे सचिनच्या, हे धोनीच्या आणि हे सेहवागच्या धावांचं समीकरण अधिक स्वरूपात इथं मांडा. जसं की यक्स अधिक यक्स वजा नऊ अधिक यक्स अधिक तीन मांडलं सर. समोर त्यांच्या एकूण धावा दोनशे अठ्ठावीस. बघा कंसातून काढू, यक्स अधिक यक्स वजा नऊ अधिक यक्स अधिक तीन बराबर दोनशे अठ्ठावीस. तर यक्स यक्स मोजा, एक दोन आणि तीन एक्स आहेत सर. इथं तीन एक्स मांडू, इथं वजा नऊ आणि अधिक तीन ह्या संख्या समोर दोनशे अठ्ठावीस. आता वजा नऊ अधिक तीन, एक संख्या वजा एक संख्या अधिक, इथं सुद्धा तेच. असं ज्यावेळेस असते त्यावेळेस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे. नवातून तीन गेले सहा, तीन एक्स इथं मांडा, नवातून तीन गेले सहा, उत्तरासमोर हे चिन्ह. ओके, समोर दोनशे अठ्ठावीस, तीन एक्सला एकटं करू, दोनशे अठ्ठावीसकडे जाताना हे वजा सहा अधिक सहा असे मांडावे लागतात. आता तीन एक्स बराबर ही बेरीज दोनशे चौतीस सर. आता एक्सला एकटं करा, दोनशे चौतीस त्याला भागीला हे तीन, हा भाग द्या, भाग तीन सात एकवीस, उरले दोन झाले चोवीस आणि तीन आठ चोवीस. एक्स म्हणजे सचिनच्या धावा काढण्यासाठी गृहीत धरलेलं चलपद, अर्थात सचिनच्या एकूण धावा किती हो, अठ्याहत्तर. हे उत्तर मिळालं सर. तर धोनीच्या धावा किती? धोनीच्या धावाचं हे जे समीकरण आहे त्याच्यामध्ये एकची किंमत टाका. सचिनच्या धावा इथं लिहितो वाटलं, सचिनच्या धावा बराबर अठ्याहत्तर. ओके, धोनीच्या धावा, धोनीच्या धावाचं समीकरण आहे एक्स वजा नऊ, अर्थात अठ्याहत्तर वजा नऊ, अठ्याहत्तर मधून नऊ काढा, एकोणसत्तर. ह्या धोनीच्या धावा, धोनीच्या धावा एकोणसत्तर. ओके, आता सेहवागच्या धावा यक्स अधिक तीन, सेहवागच्या धावा ओके, यक्स अधिक तीन म्हणजे काय हो, यक्स अधिक तीन ह्या सेहवागच्या धावा, ह्या धोनीच्या, म्हणजे यक्स म्हणजे हे अठ्याहत्तर, त्याच्यामध्ये तीन मिळवा, अठ्याहत्तर आणि तीन एक्क्याऐंशी धावा सेहवागच्या. अठ्याहत्तर, एकोणसत्तर आणि एक्क्याऐंशी यांची बेरीज दोनशे अठ्ठावीस यावी. आता लक्ष द्या, अठ्याहत्तर, एकोणसत्तर आणि एक्क्याऐंशी यांची बेरीज दोनशे अठ्ठावीस यावी. दहा आठ अठराशे आठ, हातचाला एक, नऊ सहा पंधरा सात बावीस. ओके, सचिनच्या धावा अठ्याहत्तर हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.